फास्ट ट्रॅकवरती घेण्याची मागणी होते, उज्ज्वल निकमांना सुद्धा अपॉइंट करण्याची मागणी होते. काय आपण डिसिजन घेतात?
मी हा प्रकार घडल्यानंतर काल दिवसभर आमच्या सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संपर्कामध्ये होतो. आम्ही लगेचच त्या आरोपीला अटक केलेली आहे. कुटुंबाच्या नातेवाईकांनी म्हणजे घरातल्या लोकांनी पण त्याला ओळखलेलं आहे. त्याला कठोर शिक्षा करण्याच्या दृष्टीनं पोलिसांच्याकडनं तपासात ज्या बाबी पुढं आणायच्यात त्या सगळ्या एकही बाब त्यातनं राहणार नाही बाजूला, एवढी दक्षता पोलिसांच्याकडनं आम्ही घेतोय. या कुटुंबातली ती लहान मुलगी आहे, त्यांच्या अशा बलात्कार करून खून करणं अशा निर्घृण जो प्रकार केला आहे त्याची मी प्रथमतः त्याची निंदा करतो. ज्या योजना आपल्या जिल्हा स्तरावरच्या याच्यासाठी मदत तातडीची देण्याची आहेत, मी जिल्हाधिकाऱ्यांना आताच सूचना दिल्यात. माननीय गृहमंत्री देशमुख साहेबसुद्धा जिल्हाधिकाऱ्यांशी आत्ता बोलले आणि तो जिल्हा स्तरावरच्या दोन योजनांमधला मदत देण्याचा प्रस्ताव दोनच दिवसात मंजूर करून तो निधी आम्ही तात्काळ देण्याची व्यवस्था त्या कुटुंबाला करतोय. आर्थिक मदत जरी दिली तरी त्या कुटुंबाचं झालेलं नुकसान त्या मुलीच्या जाण्यानं काय भरून येणार नाही, पण तरीसुद्धा त्यांना एक दिलासा मिळावा, त्या कुटुंबाला थोडीशी तरी मदत असावी म्हणून आम्ही ती मदत लगेच देण्याचा निर्णय घेतला आहे. ते घर जर पाहिलं आपण तर त्याला दारही नाही आणि थोडीशी घराची अवस्था खराब आहे. आपल्या अनेक योजना शासनाच्या आहेत, तर त्याच्यामधनं जिल्हाधिकाऱ्यांनी आता सांगितले की कुठल्या योजनेत त्यांना घर देता येईल बांधून, तोही प्रयत्न लवकर आम्ही या ठिकाणी करू किंवा ते घर देखील बांधून देण्यासाठी आमचे स्थानिक आमदार महोदय पण इथं आहेत, ते सुद्धा त्याच्यासाठी पुढाकार घेतील, आम्ही ती जबाबदारी घेऊ. ही केस फास्ट ट्रॅक कोर्टाकडं देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये देण्यासाठी ज्या पूर्तता करायच्या त्या ता तातडीनं करून ही केस फास्ट ट्रॅक कोर्टाकडे दिली दिली जाईल. नंबर एक, मी स्वतः आणि आमचे माननीय गृहमंत्री देशमुख साहेब आम्ही दोघंही उज्ज्वल निकम साहेबांशी आजच बोलतो आणि शासनाची तयारी आहे की या केसमध्ये विशेष सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना देण्याची शासनाची तयारी आहे. मलाही विश्वास आहे की दिश उज्ज्वल निकम साहेब निश्चितपणानं शासनाची विनंती मान्य करतील आणि ते सुद्धा या केसमध्ये येतील आणि राज्य सरकार त्यांना विनंती करेल. राज्य सरकारची उज्ज्वल निकम साहेबांना नेमण्याची तयारी आहे.
या अगोदर या आरोपी.